प्रिय मित्रांनो, आज 5 जानेवारी आणि रविवार आणि आजच्या दिवशी आपण प्रकाशाचा सण साजरा करतो, म्हणजेच आपण तीन राजांचा सण साजरा करतो. जेव्हा येशू ख्रिस्त जन्माला येणार होता, त्याचं परमेश्वराने एक चिन्ह म्हणून आकाशामध्ये एक पूर्वेला तारा पाठवलेला होता. आणि हे काही लोक, विशेषतः परकीय लोक जे दुसऱ्या देशातून येत होते, त्यांनी ते खगोलशास्त्रज्ञ असावेत म्हणून त्यांनी त्या ताऱ्याचा अभ्यास करून हा तारा काहीतरी वेगळा आहे, काहीतरी दिव्य असा तारा आहे, म्हणून आपण त्याचा शोध लावला पाहिजे आणि तो कशासाठी आहे हे आपल्याला तो सांगत आहे. म्हणून त्याने त्या ताऱ्याचं अनुकरण करायचं ठरवलं. मग त्याने त्यांच्याबरोबर काही सोने, रुपे, गंधरूप अशा प्रकारची काही अर्पण बरोबर घेतली आणि ते येशू बाळाचा शोध घेण्यासाठी निघाले. आणि ज्या वेळेला ते इस्रायलमध्ये आले, त्यावेळेला इस्रायलमध्ये विशेषतः हेरोद राजाला राजवाड्यात भेटले आणि त्यांनी विचारलं की यहुद्यांचा राजा जन्माला येणार आहे, तो कुठे आहे? यहुद्यांचा राजा असं ऐकताबरोबर हा रोमन राजा घाबरला आणि आपण त्याचा नाश करावा असा विचार त्याच्यामध्ये आला. मग त्याने त्याच्या संशोधकांना बोलून विचारले की हा यहुद्यांचा राजा जन्माला येणार आहे तो कुठे आहे? आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की तो बेथलेममध्ये. आणि म्हणून हेरोदाने त्यांना सांगितलं की तुम्ही बेथलेममध्ये जा, तुम्हाला बाळ येशू सापडेल. तेव्हा ते गेले, पण त्याने जाताना त्यांना सांगितलं, तुम्ही जा, त्याला सगळ्या गोष्टी अर्पण करा, नंतर या आणि मी देखील मला सांगा, म्हणजे मी देखील जाऊन त्याची पूजा करेन. आणि ते गेल्यानंतर मात्र त्यांना परमेश्वराचा संदेश मिळतो की तुम्ही त्याच वाटेने परत जाऊ नका, कारण हा जो हेरोद आहे हा हेरोद बाळाचा नाश करणार आहे. आणि हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्यामुळे ते दुसऱ्या मार्गाने गेले आणि हेरोदकडे परत आले नाही. आणि म्हणून त्याने अंधाराची वाट पकडली.
आणि 2 वर्षाखालील बाळाचा आपण नाश करावा, म्हणजे येशू त्यातून मरेल आणि तो यहुद्यांचा राजा नष्ट होईल अशी कल्पना त्यांनी केली. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, देवाचे मार्ग काहीतरी वेगळे असतात आणि म्हणून परमेश्वर हा प्रकाश आहे आणि प्रकाश माणसाला नेहमी देवाकडे नेतो. आणि म्हणून आजच्या वाचनाद्वारे आपल्याला जणू काही सांगितलं जात आहे की आपण सर्वांनी खोट्या संदेष्ट्यापासून दूर राहावे आणि जो खरा संदेष्टा आहे, जो प्रकाशाचा संदेष्टा आहे, त्याचा शब्द ऐकून आपण येशूचा शोध करावा, कारण येशू हाच जीवनाचा प्रकाश आहे. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या दिवशी आपण ह्या प्रकाशाचा सण साजरा करीत असताना हा एक विचार करूया की मी प्रकाशाचा शोध करतो म्हणजे मी अंधाराच्या वाटेने जाणार नाही, पापाच्या दिशेने जाणार नाही, सैतानाच्या बाजूला जाणार नाही. मी फक्त येशूचं आणि त्याच्या आज्ञांचं पालन करूनच मी ख्रिस्ती जीवन जगेन, प्रकाशाचं जीवन जगेन. अशा प्रकारची वृत्ती जर आपली असेल तर आपण नक्कीच येशूच्या ह्या प्रकाशाचा जीवनात स्वीकार करू. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ज्याप्रमाणे आपण येशू हाच आमचा तारणारा आहे आणि येशू हाच आमच्या जीवनाचा प्रकाश आहे हे आपण स्वीकारलं, त्याचं पालन केलं तर नक्कीच आपण देवाच्या वाटेने जात आहोत याची जाणीव आपल्याला होईल. आणि म्हणून आजच्या दिवशी परमेश्वराकडे पाहूया की हे जे खगोलशास्त्रज्ञ आहेत ते आपल्याला सांगता आहेत की तुम्ही देखील केवळ सोनं, रुपये आणि ज्याला आपण म्हणतो गंधरूप, त्याच गोष्टी तुम्ही अर्पण करू नका. स्वतःचं जीवन त्या प्रभूला अर्पण करा, ते महत्त्वाचं आहे. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हे करत असताना विशेषतः ते आपल्याला सांगत आहेत की येशू हाच खऱ्या जीवनाचा मार्ग आहे आणि त्याचंच अनुकरण आपण केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये परमेश्वराचं स्वास्थ्य लाभेल आणि परमेश्वर आपल्याला विशेषतः आपण इतरांना हा तारा कसा दाखवावा आणि त्यांना प्रकाशात कसे आणावे आणि आपल्या जीवनामध्ये हा प्रकाश नेहमी कसा जिवंत ठेवावा ह्या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न असावे. म्हणून आज परमेश्वराकडे ही प्रार्थना करूया की परमेश्वर आपल्याला नेहमी एकमेकावर दया दाखवण्यासाठी, प्रेम करण्यासाठी, प्रार्थना करण्यासाठी, पवित्र जीवन जगण्यासाठी प्रेरणा देवो.